आपली लाडकी चिऊताई वाचवायची असेल तर आपणही आपल्या घराच्या एखाद्या कोपऱ्यात चिऊताईसाठी जागा ठेवू शकतो. घराच्या एखाद्या कोपऱ्यात चिमणीनं खोपा केला तर तो काढू नका. बाभळ, कडुलिंब, कण्हेर या झाडांवर चिमण्यांची घरटी असतात. ही झाडं तोडू नका. उन्हाळ्यात चिमण्यांच्या मृत्यूचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे घराच्या खिडकीत थोडंसं धान्य आणि पाण्याची सोय करा, असं मार्गदर्शन गडहिंग्लजचे पक्षी मित्र अनंत पाटील यांनी केलं. जागतिक चिमणी दिवसानिमित्त डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील डॉक्टर घाळी महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागाच्या वतीनं जागतिक चिमणी दिवस संपन्न झाला. या दिनाच्या निमित्तानं कृष्णा पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष पक्षीमित्र अनंत पाटील यांचं व्याख्यान पार पडलं. चिमणीचं जैवविविधतेमध्ये असणारं महत्त्व, चिमणी पक्ष्यांची संख्या कमी होण्याची कारणं, त्याचबरोबर चिमणी संवर्धन करण्यासाठी आपलं काय योगदान हवं याबद्दल पाटील यांनी मार्गदर्शन केलं. प्राचार्य डॉक्टर शिवानंद मस्ती यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्राणीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक महेश कदम, तेजश्री काणकेकर, सिया हिडदुगी, सचिन धनवडे, रजनीगंधा मोरे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.